आणि जे रिअल आहे ते तुम्ही दाखवता.
खास 2 वर्ष तुझे व्हिडिओ बघतोय. तुमच्या व्हिडिओ बघून माझी उत्सुकता एवढी वाढली की मला कधी जाईन झाले.
आपको देख देख के dindi में आने का मन किया.
तुम्हीच विठ्ठल त्याच्याप्रमाणे तुम्ही एकदा.
नमस्कार मंडळी, पंढरीची वारी घेऊन तुमच्या दारी मी अजित थोरबोले, महाराष्ट्राचा डिजिटल वारकरी. आज माऊलींची पालखी वाखरीला पोहोचणार आहे आणि माऊलींचं दुसरं उभं रिंगण आणि चौथं gol ringan होणार आहे, ते तुम्हाला मी दाखवतोय माऊली.
2-3 बरस से मैं आपका फैन रहा हूँ. आपका हर बात सुन के बहुत अच्छा लगता है. मैं आपको देख देख के dindi में आने का मन किया, इसलिए मैं ब्याडगी कर्नाटक से चला आया हूँ और मुझे पक्का यकीन था कि आप ज़रूर मिलेंगे. बहुत जल्दी मिल गए आप मुझे, बहुत खुशी है.
रात्रीच्या 10:30 वाजता मी पालखी तळावर पोहोचलो. म्हटलं नको जायला, पण हळूहळू आलो. तर 10:30 वाजता चहा प्यायला म्हणून बसलो, तर माझ्या बाजूला येऊन बसले डिजिटल वारकरी. तर मला वाटलं बाबा असेल कोणतरी, आता काय बोलूया थोडं बहुत हसून. पण जेव्हा त्याचा टोन ऐकला ना मी पूर्ण, तो साऊथचा प्रॉपर, म्हटलं आईला हा कोणतरी विशेष माणूस आहे.
व्हिडिओ खूप छान आहेत आणि जे रिअल आहेत ते तुम्ही दाखवता, असं मोठेपणाचं काहीच नाही, म्हणून त्यामुळे तुमचं चॅनल मला खूप आवडते. पण ब्लड टेस्ट केल्याशिवाय माझं असं प्रत्येक वरवधूला सांगणं आहे की पहिले थॅलेसिमियाची तपासणी करा, जेणेकरून आपल्या घरी थॅलेसिमियाचा पेशंट जन्माला यायला नाही पाहिजे.
मला इथं माऊलींच्या पालखी तळाजवळ हे गजानन गावंडे साहेब भेटलेत आणि पहिल्यांदा मला प्रतिक्रिया दिली की व्हिडिओ बघतात, छान असतात वगैरे वगैरे. मग थोड्या वेळाने त्यांनी त्यांच्या कामाबद्दल सांगितलं, ते काम काय करतात. तर थॅलेसिमिया नावाचा आजार आहे जो जास्त लोकांना माहिती नाही आहे, त्याच्याबद्दल ते गेली 10 वर्षांपासून जनजागृती करतायत. भंडी शेगावला आलोय मी. रात्रीचे जवळपास आता 11 वाजलेले आहेत. ह्या बाजूने रांग लागले आत दर्शनाला जाण्यासाठी आणि तिथून पण एक गेट आहे. मैदानाच्या मधोमध माऊली असतात. 10:30 वाजलेत, बघू आता 11 काहीतरी मिळते का बघू आतमध्ये जाऊन काय काय. इथेच माऊली आतमध्ये आहेत, बघूया काय काय होतंय. मला माहीत आहे लोक ऑलरेडी झोपलेले असतात, खाऊन पिऊन झालं असतं, नाहीतर काही दिंड्या खात असतात. माऊली इथं उशिराच पोहोचलेत आज, लयच उशीर, लय म्हणजे लय म्हणजे लय उशीर झाला पोहोचायला इथं, कसं काय कळत नाही मला पण, म्हणजे मलाच नाही माऊलींना सुद्धा.
ठीक आहे, होतच असतं. आता काय उद्या दुपारी जायचं ना इथून, म्हणून आरामशीर. अशी लोक झोपलेली आहेत अर्धी तंबूच्या आणि बरीच जण तंबूच्या बाहेर, जसं मिळेल तसं, जिथे मिळेल तिथे. आणि इथे हे दिसतात लाइटिंग रंगीबेरंगी. हाच पूर्ण आतला ग्राउंड माऊलींचाच आहे. होल वावर is Mauli's owner. हे dindi व्यतिरिक्त जी माणसं असतात ना मोकळी, ती असतात ती जे कुठल्या दिंडीत नसतात, पण त्यांना झोपायला जागा पाहिजे असते, मग गाडीजवळ झोपायचं, मग थोडं सेफ राहतं, बाकी काय नाही. आता ही दिंडीतलीच आहे. ओ काय लाइटिंग आहे, काय म्हणजे चित्र किती भारी दिसतंय. ते ते झालं टाळ, ते ते तेच चाललंय, माऊलींचंच आहे सगळं. जाऊया आपण तिकडे. हे झोपले, आता पाऊस आला तर काय. ह्यांचं ठीक आहे, मी ह्यांचं बोलतोय, माझं काय, मला तर कोणी तंबूत पण घेणार नाही. असं घेत नसतं ना तंबूमध्ये असं. ते कसं असतं, त्यांच्या त्यांच्या लोकांसाठी असतं. तुम्ही म्हणा जा काय नाही होत, अरे असं नसतं भाई, मारतील कोण आला बाबा आमच्यात चोरी करायला. माणसं काय साधी नाहीत बाबा माझ्यासारखी, <laughs> डेंजर डेंजर आहेत. झोपावं असं वाटतंय मला पण, पण ठीक आहे, बघू काय काय अजून. हे बघा घोडा झोपला पण, अरे घोडा पण झोपतो असा, मी पहिल्यांदा बघतो घोडा झोपलेला. आणि माऊलींचा रथ, थांबा थांबा, दिसला दिसला दिसला, बघा बघा, हा माऊलींचा रथ, हा बघा आराम, माऊलींचा रथ पण आराम करणार आता. चला मारून कोल्हापूरचा, कोल्हापूरची पण काय मित्रमंडळी आहेत माझी.
अहो नशिबाशिवाय नाही घडत हे.
नाही
तुम्ही कसा योगायला आता मी तिकडून निघालो आता शेवटच.
हा बोला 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 असं, हा बोला बोला.
मी कोल्हापूरला मी खास 2 वर्ष तुझे व्हिडिओ बघतोय. तुमच्या व्हिडिओ बघून माझी उत्सुकता एवढी वाढली की मला कधी जाईन झाले.
हा
आणि मी आज STनं प्रवास करून इथं आलोय. सकाळपासून तुमची मी वाट बघतोय, कुठं तरी भेटतील या आशेनं. आता जायची टायमिंग झाली आणि मला जाता जाऊन तुम्ही भेटला, खरोखर मला पांडुरंग भेटायला झाला.
हा, आता किती वाजले सांगा, किती वाजले सांगा.
आता जवळ 11:30 वाजलेत. आम्ही आता जायच्या विचारात होतो, पण तुम्ही भेटला, खूप आनंद झाला.
हा
आणि अशी हे झाले की नाही, पांडुरंगच भेटल्यासारखं मला आता वाटायलंय, जीवनाचं सार्थक झालं असं वाटायलंय.
बापरे बापरे, मी आता काय बोलू, I am really speechless. रात्रीचे 11:30 वाजलेत आणि मी चाललो होतो एका ठिकाणाहून, मला काही माणसाने हाक मारली म्हणून बसलो, एकाने हाक मारली की बसलो, तिथं हाक मारली तिथं बसलो, जो मिळेल त्यासोबत बसतो.
कानगावचा मी युवराज मिसाळ,
पण त्याचा फायदा असा होतो की त्या ठिकाणी चौथा कोणतरी व्यक्ती होतो जो मला शोधत असतो. आता पण तेच झाले, तसेच कोल्हापूरचे मंडळी आपल्याला भेटलेत, म्हणजे मिसाळ साहेब भेटलेत आणि मी खरंच खुश झालो.
युवराज मिसाळ,
म्हणजे ते इतके खुश झालेत की त्यांची खुशी बघून मी जास्त खुश झालो की त्यांना मी भेटलो, त्याचा आनंद झालाय. आणि बाजूलाच माऊली येतो. आता काय सांगू, म्हणजे हे इससे बड़ी चीज कोई है ही नहीं दुनिया में. माऊली है तो सब मुमकिन है, इसलिए माता पिता को पूजो मेरे भाइयों. मातृदेव भव पितृदेव भव. माऊली म्हणजे काय? माऊली म्हणजे आई रे, आईच्या पाया पडा, आईच्या चरणात स्वर्ग आहे. त्यांनी एवढं भारी भारी बोलले, पण कॅमेरावर बोलत नव्हते. नंतर बोलले, हे म्हणत होते की परिवर्तन झालं त्यांच्या मनात, म्हणजे जे नास्तिक होते आता आस्तिक झालेत असं बोललेत ते. आणि ते बोलले की पुढच्या वर्षी, म्हणजे वारी बघून त्यांना इतकं असं वाटतं की यावं यावं यावं. आणि आता त्यांनी ठरवलं की पुढच्या वर्षी संपूर्ण कुटुंबाला घेऊन येणार आहेत. हे सगळं ते बोललेत, फक्त ते कॅमेरा बंद झाल्यावर बोललेत, परत काढल्यावर परत ते जाईल म्हणून मी काय बोललो नाही, पण हे सगळं ते बोललेत. ह्याच्यापेक्षा काय सांगू, मला किती कसं खुश झालं, दिल असं गार्डन गार्डन हो गया माऊली के आंगन में. बहुत ही मजे भाई, बहुत ही मजे यार. एका पूर्ण कुटुंबाचं परिवर्तन होतंय माझ्यामुळे, सॉरी बट हो रहा है यार. What else I want in my life. Thank you Vitthala, Ramakrishna Hari. रात्रीचे 12:15 वाजलेत आणि हे माऊलीचं ठिकाण आहे जिथे माऊली आतमध्ये विश्राम करतायत. माऊलींच्या समोर एवढी सगळी वारकरी मंडळी बसलेत, झोपलेत आणि हा चालू आहे जागर. जागर म्हणतात ना ह्याला, मला सॉरी काय चुकलं असेल तर, पण हे बघा 12:30 वाजलेत रात्रीचे, तरी सुद्धा दर्शनाला रांगच आहे. मला वाटलं काहीतरी होईल जुगाड डायरेक्ट, पण हाय ओळखीचे झालेत माणसं काही, पण नको वाटतं असं एखाद्याला फोर्स करायला. फोर्स म्हणजे असं नको वाटतं. दर्शन करणार तर आपण आपल्याच. तुम्हाला पाऊस पडताना दिसतोय का? थेंब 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 हा पाऊस पडतोय. इथं समोरच माऊलींच्या समोरच हे चालू आहे भजन कीर्तन, आणि हे बैलगाडी आहे, ट्रक काहीतरी, आणि ह्याच्या एकदम समोरच आहे, जाऊ दे माणसं करताय, ह्याच्या समोरच आहे हे पिवळं. त्या पिवळ्याच्या आतमध्ये काय माहितीये का? त्या पिवळ्याच्या आतमध्ये आहे घोडा, घोडा आहे आतमध्ये. आणि घोड्याच्या इथंच बरोबर हे बघा जागा शोधली मी, 2-4 माणसांच्या मधोमध जागा शोधली, इथे झोपणार आहे मी आता. रात्रभर हा कीर्तनाचा गजर कानात जाईल, सोबत ह्या लाइटिंग, प्रकाश आणि टिपटिप पडती अंगावरती पावसाची फुले, आणि समोर घोडे, घोड्यांच्या बाजूला मी. आणि बघू सकाळी जागे तेव्हा उठू आता. <laughs> ते माऊलींचे अश्व आहेत आणि ते आराम करतायत आणि त्यांच्या समोर मी आराम करतो आता. <laughs> Good night. वेळ आहे सकाळचे 4:50 आणि मी झोपेतून जागा होऊन उठलेलो आहे. आणि हा घोडा काय बसत नाही वाटतं. 5 वाजताचं हे वातावरण आहे, अजूनही मागे भजन चालू आहे. रस्ता साफ झालाय, माणसं उठलेली आहेत, काही लोक आंघोळ पांघोळ्या करून आलेली आहेत. तिकडे चहाचा कार्यक्रम चालू आहे, चहा पितायत लोक, दिसतंय का? चहा चहा चहा. रात्रभर पाऊस चालू होता. हे भिजलंय माझं पूर्ण वरचं आणि हे खालचं, ह्याच्यावर तर पूर्ण चिखल झालंय. बरीच लोक ह्याच्यावर पाय देऊन गेलेत. आणि मी हेच पांघरून होतं वरचं 20 रुपयेवालं, हे घेतलेलं रिसेंटली आणि ते खालचं असंच अंथरून पांघरून हे बरं का. <laughs> कैसा कैसा दिन है भाई, कैसा कैसा. हे मस्त फोटो येतोय, स्क्रीनशॉट, वाव. नमस्कार मंडळी, वेळ आहे सकाळचे 6 वाजून 5 मिनिटे. स्थळ आहे तोंडले बोंडले आणि ही आहे पाण्याची टाकी, जिथं आपली चकचकीत चमचमीत अतिशय गर्दीच्या ठिकाणी सुटसुटीतपणे आंघोळ केलेली आहे मी. हा आहे सगळा परिसर, इथे आहेत माऊली आणि इथंच आंघोळ केलेली आहे आज आपण. एकदम गर्दीमध्ये सुटसुटीत आंघोळ केलेली आहे सोडीवर मध्ये जाऊन. आता आतमध्ये जातो. आता सकाळी सकाळी काय भक्तिमय वातावरण असतं ते बघतो, मला पण माहिती नाही काय असतं, जाऊन मीच बघतो आणि तुम्हाला पण दाखवतो. चला. साधू संत वेदला माझा आरती राजा आरती. जवळपास एका तासाचा, जवळपास तासभर चालणारा हा सोहळा होता. त्याच्यामध्ये माऊलींची आरती झाली आणि स्नान झालं आणि अजून ते सजावट झाली पालखीची. असं काय म्हणजे मला खूप काय काय अनुभवायला मिळेल तासाभरामध्ये आणि जसं मला दिसलंय तेच तुम्हाला दाखवलंय. याच्यापेक्षा एक्सक्लुझिव्ह याच्या आतमध्ये घुसून वगैरे आपण काय दाखवू शकत नाही. जेवढं माझ्या नशिबात भाग्य तुम्हाला दाखवायचं तेच तुम्हाला दाखवतो, जे मी पाहतो तेच दाखवतोय. आणि लगेच पाठीमागे गजर सुरू झालेला आहे. हा घ्या आनंद घ्या, जसा आहे तसा आनंद घ्या. काय मी शब्दात सांगू शकत नाही काय आनंद आहे.
मुळात जन्माला येणं म्हणजे जन्माचं दुःख व्हावं लागतं. बघा उपजणे आणि निमणे जे सातजी का मानणे तो जीवन करण्यासाठी या बारक्या देहाचं कल्याण मुंबई कल्याण नाही, कल्याणाचा ठाव सकाळी या देहाचं कल्याण करण्यासाठी आकार आले. वास्तविक आता.
सकाळचे 7 वाजून 50 मिनिटं झाली आहेत आणि हे नाश्त्याचं दुकान आहे, बारामतीचं दुकान आहे. दरवर्षी इथे सगळ्यात जास्त गर्दी असते. इथे नाश्त्याला मिळतं वडापाव, पाव आपला पुरी भाजी, पोहे वगैरे. आणि हे चहाचं दुकान, इथे सर्वात जास्त गर्दी असते. मी पण आत्ता आलोय आणि मी काय खातोय माहिती आहे तुम्हाला? हे बघा कुठे गेलं आणि आळंदी ते पंढरपूर वारीच्या दरम्यान माऊली बऱ्याच ठिकाणी मुक्काम करतात, पण भंडी शेगाव हे एकमेव असं ठिकाण आहे जिथे मी माऊलींच्या तळावर जाऊन आराम करतो. कारण की हा इथे आल्यावर खरंच कोणीच काहीच गर्दी नसते, माऊली समोर असतात आणि माऊलींच्या खाली जी जागा असते तिथेच मी आराम करतो. मग हे ह्या जागेचं माझं वैशिष्ट्य आहे. आणि दुसरी इंटरेस्टिंग गोष्ट अशी झाली की पूर्ण वारीमध्ये मला इंटरनेटचा नेहमी त्रास होतो, पण जेव्हा मी इथे असतो ना त्या माऊलींच्या इथे झोपल्या तर रात्रभर, आणि आत्ता दुपारचे 11 वाजून 57 मिनटं झाले, आत्तासुद्धा फुल इंटरनेट चालू आहे 5Gच्या स्पीडने. हा असा प्रकार आहे. रोज मला उशीर होतो आंघोळीला वगैरे, तेव्हा माऊली पुढे पाडी होत सगळं, पण रात्री झोपायला मला 2 वाजले तरीसुद्धा सकाळी 3ला उठून 4-1 तास ध्यान डोळे बंद करून 5ला आंघोळ केली, कपडे धुतले आणि 6-7ला ते आरतीला बसलो, ते वगैरे झालं. ह्यातून सुद्धा नेट पण चालतंय, आरती मिळाली, झोपही झाली आणि जी माणसं भेटली ते राहिलं लांबच. म्हणजे कोल्हापूरचा माणूस आणि ते कुठले ते बँगलोरचे कन्नडचे आजोबा, काय म्हणजे उशिरा 12 वाजता आलो मी इथे तरीसुद्धा हे सगळं 10-11 वाजता आलो काहीतरी, तरीसुद्धा सगळे भेटले. हे ह्या जागेचं वैशिष्ट्य असं मला वाटतं. दुपारचे 12 वाजलेले आहेत आणि भंडी शेगावहून आपण जातोय वाखरीला. थोड्या वेळात माऊलींचं इथून प्रस्थान होणार आहे, पण तोवर इथं काय लगबग गडबड चालू आहे ती तुम्हाला दाखवतो, चला.
बरेचसे लोक माझ्याशी हिंदीमध्ये बोलतात पहिल्यांदा की क्या महाराज किधर से हो आप. अर्थात ते ओळखत नसतात मला, म्हणून जे ओळखतात ते तर भाई डायरेक्ट अंगावरच धावून येतात. म्हणजे कोणी असं ओरडत येतं, कोण असं खुश होऊन येतं, कोण सरप्राईज, कोण डायरेक्ट मिठी मारतं. It's good, I am happy, या या, नो प्रॉब्लेम, येऊ दे येऊ दे, या या या. <laughs>
मी dindi केलेली आहे, मुंबईवरून आलेलो आहे, कळलं का? आणि माऊलीचं दर्शन तुमच्यामुळे आलं आहे व्यवस्थित, कळलं का? आणि तुमचा आशीर्वाद आमचा, तुम्हीच विठ्ठल त्याच्याप्रमाणे तुम्ही एकदा, कळलं का? धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
माऊलींचा रथ सज्ज आहे, माऊलींची पालखी आलेली आहे, ज्याच्यामध्ये माऊलींच्या पादुका आहेत. माऊली आता पालखीमध्ये बसून आलेले आहेत, आता जातील रथामध्ये आणि थेट जातील वाखरीला. मला आत्ता इथून आळंदीला परत जावं असं वाटतंय आणि आळंदीहून परत चालत यावं असं वाटतंय, कारण I don't want this to end here. He journey संपत आल्याचं फील येते ना रे. हा लास्ट मला वाटतं ह्या मागच्या वर्षी पण ह्याच पुलावर मी हेच वाक्य असं बोललो होतं आणि हीच फिलिंग होती माझी. अरे I don't want this to end here, never. हे संपू नये असंच वाटतं. पंढरपूरला पोचून काय करणार, नको पंढरपूर मला. ऐसा चलने में मजा है यार. मजा म्हणजे काय, मजा शब्द कांट से.
सर, हे बघा, हा झेंडा आहे माझा.
डिजिटल वारकरी आहे आणि त्यांना चांगल्या प्रकारचा फीडबॅक देखील मिळत आहे. Ashok Kamble, Max Maharashtra News, Pandharpur.
ते एका पोराने हात केला, तिथून हाक मारतोय डिजिटल वारकरी म्हणून. काय बोलू या पोराला. चला चला, अजून तिकडे बघा, तिकडे आता माऊली येत आहेत. दिसतो का रथ माऊलींचं? दिसला दिसला. हा हा रथ आहे माऊलींचा आणि हेच आहे जिथं रिंगण होणार आहे, gol ringan, gol ringan. चला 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 चला.